नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती वरोरा माढेली आवकाली पन्नास क्विंटल, किमान दर सात हजार एकशे एकावन्न रुपये, कमाल दर सात हजार तीनशे एक रुपये, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये जात आहे. लोकल कापूस. पुढील बाजार समिती वरोरा शेगाव आवकाली एकशे पंधरा क्विंटल, किमान दर सात हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर सात हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये जात आहे. मध्यम स्टेपलचा कापूस. पुढील बाजार समिती अमरावती अवकाली पंच्याऐंशी क्विंटल, किमान दर सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर सात हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सात हजार पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती सावनेर अवकाली दोन हजार सातशे क्विंटल, किमान दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये.